ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो.
समूहांचे प्रकार आणि सामूहिक प्रार्थना. म्हणजे लोक एकत्र का येतात, कसे येतात.
आणि त्या एकत्र येण्याचे परिणाम काय असू शकतात, बरोबर?
अगदी. आपल्याकडे श्रीमाताजींचे काही विचार आहेत याच विषयावर, सामूहिक प्रार्थना आणि समूहांचे प्रकार.
हां.
सुरुवात करूया पहिल्या प्रकारापासून. काही समूह हे म्हणजे फक्त योगायोगाने एकत्र येतात.
म्हणजे गर्दी किंवा जमाव म्हणू शकतो आपण त्याला.
हो. उदाहरण दिलंय बघा की कोणी प्रसिद्ध व्यक्ती आजारी आहे किंवा अपघात झालाय कोणाचा, मग लोक जमा होतात सहानुभूतीपोटी किंवा काय झालंय हे बघायला.
बरोबर.
म्हणजे त्या क्षणी त्यांच्यात एक समान भावना असते, पण अगदी त्या पलीकडे काही खोलवरचा संबंध नसतो.
पण तेवढीच.
हे अगदी तात्पुरतं असतं, उत्स्फूर्त, म्हणजे ठरवून आलेले नसतात ते.
नाही, अजिबात नाही. ती फक्त एक प्रतिक्रिया असते परिस्थितीवरची. आणि त्यांच्या त्या एकत्रित ऊर्जेला म्हणजे काही निश्चित दिशा नसते.
विखुरलेली असते ती ऊर्जा. आणि मग ह्याच्या अगदी विरुद्ध एक दुसरा प्रकार पण सांगितलाय.
तो नकारात्मक किंवा द्वेषपूर्ण भावनेतून एकत्र आलेला जमाव.
हो, आणि हे जरा म्हणजे ऐकायला वेगळं वाटेल, त्यांचं ते आक्रंदन, ती घोषणाबाजी,
ती सुद्धा एक प्रकारची प्रार्थनाच.
पण ती नकारात्मक विध्वंसक शक्तींना आवाहन करणारी असते म्हणे, त्यांना बळ देणारी.
ही कल्पनाच खूप विचार करायला लावणारी आहे.
खरंय.
इथे पण एकत्रित ऊर्जा आहे, पण तिची दिशा पूर्णपणे वेगळी.
विनाशाकडे,
नकारात्मकतेकडे, सकारात्मकतेच्या अगदी उलट.
बरोबर. मग ह्या दोन टोकांच्या पलीकडे काहीतरी विधायक सकारात्मक प्रकार पण असेल ना?
नक्कीच. आणि तोच तिसरा आणि महत्वाचा प्रकार.
अच्छा, कोणता?
असा समूह जो एका विशिष्ट आदर्शासाठी एकत्र येतो, किंवा एका शिकवणीसाठी किंवा समान कार्यासाठी. यांच्यामध्ये फक्त ती तात्पुरती भावना नसते, इथे एक समान धागा असतो, समान ध्येय, समान श्रद्धा आणि एकत्र काहीतरी करण्याचा संकल्प.
अच्छा, म्हणजे इथे जमावाची ती अंधशक्ती नाहीये किंवा गर्दीची नुसती प्रतिक्रिया नाही.
नाही, इथे जाणीवपूर्वक केलेलं संघटन आहे.
आणि याच प्रकारच्या समूहाबद्दल मोठा दावा केलेला दिसतोय.
कोणता?
की जेव्हा असे समूह पद्धतशीरपणे एकत्र येतात प्रार्थना किंवा ध्यानासाठी, तेव्हा त्याचा प्रभाव खूप मोठा असू शकतो. अगदी जागतिक घटनांवर सुद्धा परिणाम होऊ शकतो असं. हे कसं शक्य आहे?
अर्थात त्यासाठी काही अटी आहेत.
काय अटी?
त्यांचं ध्येय उदात्त हवं, त्यांचं संघटन मजबूत हवं आणि त्यांचा जो आदर्श आहे तो प्रभावी हवा.
अच्छा.
जर ह्या गोष्टी असतील तर मग अशा जाणीवपूर्वक केलेल्या प्रार्थनेतून किंवा ध्यानातून जी एकत्रित ऊर्जा निर्माण होते ती जगात सकारात्मक बदल घडवू शकते किंवा किमान त्या दिशेने प्रभाव टाकू शकते.
आणि अर्थात व्यक्ती आणि समूहाचा आंतरिक विकास पण होतोच.
तो तर आहेच. म्हणजे इथे बघा, भावनेचा जो आवेग असतो ना गर्दीमध्ये, त्याची जागा इथे जाणीवपूर्वक प्रयत्नांनी घेतलेली असते.
हो, म्हणजे विचारपूर्वक एकत्र येऊन केलेली कृती.
अगदी.
म्हणजे थोडक्यात काय, तर गर्दीची ती विस्खळीत ऊर्जा किंवा नकारात्मक जमावाची ती विध्वंसक ऊर्जा, ह्यांच्या तुलनेत एका उच्च ध्येयाने एकत्र आलेल्या समूहाची जाणीवपूर्वक एकत्रित केलेली ऊर्जा ती जास्त परिणामकारक ठरू शकते, एका दिशेने वाहणाऱ्या प्रवाहासारखी.
हो, अगदी बरोबर. स्रोत इथे कशावर भर देतोय तर एकत्र येण्याच्या हेतूवर आणि त्यातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेचं स्वरूप काय आहे, तिची क्षमता काय आहे यावर.
एका बाजूला फक्त प्रतिक्रिया
आणि दुसऱ्या बाजूला जाणीवपूर्वक केलेली कृती आणि तिची संभाव्य शक्ती.
तर आपण पाहिलं की समूह कसे वेगवेगळ्या कारणांनी एकत्र येतात आणि त्यांच्या एकत्रित ऊर्जेचे परिणाम किती वेगवेगळे असू शकतात.
हो, म्हणजे केवळ योगायोगाने जमलेली गर्दी, नकारात्मक जमाव आणि मग एका उच्च ध्येयाने एकत्र आलेले प्रार्थना करणारे समूह.
बरोबर.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक महत्वाचा प्रश्न येतो मनात.
तोच विचार करत होते मी सुद्धा.
हं.
जो हा प्रार्थनेचा संभाव्य परिणाम सांगितलाय, विशेषतः सकारात्मक बदल घडवण्याच्या दृष्टीने, तर मग व्यक्ती म्हणून आपल्यावर एक जबाबदारी येते नाही का?
हं. हां. कोणती जबाबदारी?
की आपण कोणत्या गटांमध्ये सामील व्हायचं किंवा कोणते गट आपण तयार करायचे हे निवडताना विचार करायला हवा.
हं. अगदी. कारण आपल्या एकत्रित ऊर्जेचा परिणाम काय होणार आहे हे आपल्या हेतूवर अवलंबून आहे. यावर नक्कीच विचार करण्यासारखं आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.